नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही तर थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण चिकनमध्ये अंड घालून रेसिपी करणार आहोत, अगदी सगळ्यांच्या आवडीची. आता हे नेमकं काय केलं ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
सुरुवात
सुरुवातीला आपण छोटंसं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा आल्याचे तुकडे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या मोडून घातल्या. बघा थोडंसं पाणी घालून छान बारीक अशी याची पेस्ट करून घेतले. आता आपण हे बाजूला ठेवू. तर तुम्हाला इथं सुरुवातीला सांगते आज आपण नेमकं काय करणार आहे.
ठेवूया.
तर आज आपण नेमकं चिकन लॉलीपॉप करणार आहोत. त्याच्यासाठी बघा अर्धा किलो इतकं चिकन घेतलेलं आहे आणि चिकन बघा लॉलीपॉप करण्यासाठी कसं घ्यायचं असतं ह्या पद्धतीचं. म्हणजे तुम्ही कुठे चिकन विकत आणताना तिथे त्यांना सांगायचं की आम्हाला लॉलीपॉप करण्यासाठी चिकन हवं, तर ते तुम्हाला ह्या पद्धतीने देतील. आता ना आपल्याला हे चिकन ना स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण चिकनला ना एक वेगळाच वैस असा वास असतो. तर काय करायचं माहिती आहे का, चिकनवरती अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा. आता याच्यामध्ये बी पडले ना ते काढून घेतले. लिंबू पिळला का नाही तो आपल्याला चिकनला पूर्णपणे असं चोळून घ्यायचा आहे. आता ना आपण पाणी घालून हे चिकन स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून घेणार आहोत. अगदी पांढरं शुभ्र आपलं असं चिकन होतं, म्हणजे ह्या चिकनला येणारा वास हा येत नाही. आता नळाखाली नेऊन इथं दोन ते तीन पाण्यातनं चिकन हे धुवून घेतलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं अंड. तर एक अंड इतकं वापरलेलं आहे अर्धा किलो चिकनमध्ये. आता ह्याचे पीस सांगायला गेलं तर सोळा ते सतरा इतके ह्याचे पीस आहेत. एक अंड ह्याच्यामध्ये फोडून घातलं. आता आपण तयार केलेली बघा पेस्ट होती अद्रक लसूण हिरवी मिरचीची, ती पेस्ट घालून घेतली दीड चमच इतकं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं मीठ, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साधारण इथे पाऊण चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला घालायचे ते म्हणजे काळी मिरी पावडर, थोडीशीच घालायची. काळी मिरी पावडरमुळे ना तिखटपणा येतो, मग मुलं खाणार नाहीत, त्याच्यामुळे थोडीच घालायची. नंतर बघा एक चमचभर इतकी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, याने कलर छान असा येतो. एक चमच इतकं रेड चिली सॉस घातलेला आहे, दोन चमच इतकं सोया सॉस घातलेला आहे. आता आपल्याला ना सगळं हे हाताने चोळून घ्यायचं आहे. हाताने चोळल्यामुळे ना हे चिकन लॉलीपॉप्स आहेत ना त्यांना सगळं छान असं लागलं जातं. आपण जेव्हा बघा बाहेरून चिकन लॉलीपॉप विकत आणतो ते कसे केलेत आपल्याला माहीत नसतात, शिवाय त्याला बरीच प्रिझर्वेटिव्ह केलेली असते, भरपूर असा रंग वापरलेला असतो. पण आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत पण एकदम छान असे चिकन लॉलीपॉप करणार आहोत बरं का. आता इथं चिकनला सगळा मसाला लावून झाला की ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण अर्धा तास हे असंच मुरवत ठेवणार आहोत. आता आपण लॉलीपॉप सोबत खाण्यासाठी जी चटणी असते बघा ती चटणी करणार आहोत. त्यासाठी बघा गॅस चालू करून कढई ठेवली, दीड पळी इतकं तेल घालून घेतलं. तेल आपलं गरम झालं की आपण वाटण तर तयारच केलं होतं, म्हणजे अद्रक लसूण आणि हिरवी मिरची, तर ते वाटण अर्धा चमच इतकं घातलं. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल ना ही चटणी तर थोडंसं इथे मिरचीचं प्रमाण वाढवू शकता, पण ही मुलं चटणी खात असल्यामुळे जरा तिखट मी कमी केलेलं आहे.
नंतर बघा एक वाटी भरून इथं कोबी घातलेला आहे, पण कोबी हा मिक्सरला मी बारीक करून घेतलेला घातलेला आहे. तुम्ही एकदम बारीक बारीक कोबी चिरून घेऊ शकता किंवा चॉपरमध्ये बारीकसुद्धा करून घेऊ शकता. मी मोठा कोबी चिरून ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीकसर असा वाटून घेतला, पाणी न घालता. आता याच्यामध्ये बघा एक चमचा इतका रेड चिली सॉस, दोन चमचे सोया सॉस घातलं आणि छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी बघा एक ग्लासभर इतकं घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ही चटणी जास्त करायची असली तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. थोडीशी पाव चमचला कमी इतकं मिरपूड घातलेलं आहे आणि थोडासा रेड कलर घातलेला आहे. मिरीपूड घातल्यामुळे ना आपली चटणी ही हलकीशी तिखट होईल आणि रंग घातल्यामुळे ना आपल्या चटणीला छान लालसर असा रंग येईल. पण नसेल घातला घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता चवीप्रमाणे थोडंसंच अर्धा चमचला कमी इतकं मीठ घालून मिसळून घेतलं. आता खाली एका वाटीमध्ये बघा दीड चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घातलं. आता याची आपल्याला छान अशी स्लरी करून घ्यायची आहे, गुठळ्या गाठी होता कामा नये. कॉर्नफ्लॉवरची स्लरी ना अगोदर करून ठेवायची नाही, ज्यावेळेस आपल्याला पाहिजे ना त्यावेळेस करून ठेवायची. बघा छान अशी इथं स्लरी झालेली आहे आणि इथं चटणीच्या पाण्याला आपले उकळी यायला लागलेली आहे. उकळी आल्यानंतर ही आपल्याला थोडी थोडी करून स्लरी घालायची आहे आणि मिसळत राहायचं आहे. बघा इथं व्हिडिओमध्ये दाखवल्यामुळे गॅस हा आपला मध्यम ठेवलेला आहे. सगळी स्लरी घालून घेतली आणि छान असं मिसळून घेतलं. आता आपल्याला ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे, बस मग आपली चटणी तयार झाली. चटणी ना तिखट होण्यासाठी ना हिरवी मिरचीचा आणि काळी मिरी पावडरचा वापर केलेला आहे. पण तुम्हाला हवं तर चार ते पाच इतक्या लाल मिरच्या भिजत घालून मिक्सरला वाटून घ्या आणि त्या ह्याच्यामध्ये घातलात तरीसुद्धा चालेल. बघा इथं चटणी छान उकळू लागली म्हणजेच की आपली इथं चटणी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालू शकता किंवा थोडीशी कांद्याची पात घातलात तरीसुद्धा चालेल. बघा चटणी छान जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही ह्या पद्धतीने झालेली आहे. अगदी दाटसरपणा आहे ना, जशी आपण चायनीज सेंटरवर चटणी मिळते अगदी तशी झालेली आहे. फक्त जरा तिखटचं प्रमाण मी कमी केले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं आपली चटणी तरी तयार झाली, बाजूला ठेवूयात. आता आपल्याला लागणार एक बाऊल. बाऊल बघा असा उभटच आकाराचा आपल्याला घ्यायचा आहे, ते कशासाठी तुम्हाला पुढे सांगतेच. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटीभर इतकं मैदा आणि एक वाटीभर इतकं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. दोन्हीचं प्रमाण सेम घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेले आलं लसूण हिरवी मिरची ह्याची पेस्ट घातली, चवीप्रमाणे मीठ घातलं, लाल तिखट घातलं आणि हलकासा रंग घातला. आता या सगळ्यांचं प्रमाण कमीच करायचं आहे. जेव्हा आपण चिकन भिजत घालत होतो ना तेव्हा सगळे हे मसाले लावलेले आहेत, पण आता आपण करत आहोत वरलं कोटिंगसाठी मिश्रण. मग वरलं कोटिंगसुद्धा खायला टेस्टी लागायला हवं म्हणून इथं थोडंसं आलं लसूणची पेस्ट, मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे. आता आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. रंग घातलेला आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरी चालेल, पण थोडासा रंग असला की मुलांना अगदी बाहेरून विकत आणलेत का आणि अगदी बाहेर विकत भेटतात तसे झालेत असं वाटतात, म्हणून इथं थोडासा लाल रंग घातलेला आहे. आता आपलं इथं मिश्रण तयार झालेलं आहे. तोपर्यंत बघा इथं आपलं चिकन जे मॅरिनेट करायला ठेवलं होतं ना ते सुद्धा छान असं भिजलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर पंधरा ते वीस मिनटं मुरवत ठेवलात तरीसुद्धा चालेल.
आता तुम्हाला सांगितलं होतं हा बाऊल उबट घ्यायचा. ह्याचं कारण बघा, जेव्हा आपण चिकनचा पीस घेणार आणि ह्या बॅटरमध्ये बुडवणार तेव्हा सहज असं हे बुडलं जातं. आणि बॅटर बघा आपलं कसं झालं, म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, ह्या पद्धतीने झालं. म्हणजे चिकनवरती एक कोटिंग आलं पाहिजे इतकं आपल्याला बॅटर करायचं आहे. आता बघा ह्या बॅटरमध्ये एक एक चिकनचा पीस बुडवून ना अशा प्रकारे तेलामध्ये सोडायचं. पण तेल ना छान असं गरम असावं. तेल जर तुमचं गरम नसेल ना तर चिकन लॉलीपॉप हे जास्त तेलकट बनतील आणि जास्त जर कडक असेल तर ह्या लॉलीपॉपला कलर चांगला येईल पण आतून मात्र कच्चे राहतील. त्यामुळे आपलं तेल हे मीडियमच गरम असावं. एक एक करून लॉलीपॉप जेवढे कढईमध्ये बसतात तेवढे सोडून घ्यायचे. ही तर छोट्याच कढईमध्ये मी लॉलीपॉप तळून घेत आहे, कारण तेल जर ह्याला जास्त वापरलं की नंतर मग प्रश्न पडतो आपल्याला हे उरलेलं लॉलीपॉपचं तेल काय करायचं, म्हणून थोड्याच तेलामध्ये तळून घेतलं. पण चिकनचे पीस आपल्या ह्याच्यामध्ये बुडले जातात. आता बघा इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते, सगळीकडे हे आपल्याला चिकन लॉलीपॉप तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवला होता, आता गॅस मध्यम टू कमी ठेवून छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे लॉलीपॉप तळून घ्यायचे. जेव्हा लॉलीपॉप हे आपण तेलामध्ये सोडले का नाही तेव्हा किती बुडबुड्या येत होत्या बघा. आणि आता ह्याच्या बुडबुड्या पूर्णपणे कमी झाल्यात, तेव्हा समजायचं आपलं हे लॉलीपॉप ना तळून झाले. इथं ना हलके अजून बुडबुडे येतात, त्याच्यामुळे मी आणखीन थोडेसे हे लॉलीपॉप तळून घेत आहे, म्हणजे ना ते जास्तच क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल. तुम्ही जेवढे लॉलीपॉप तळून घ्याल नाही तेवढे छान कुरकुरीत होतात. तुम्ही जर लॉलीपॉप तळायला घाई केली तर लॉलीपॉप हे नरम होतात. इथं मात्र तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. अल्टी पलटी करत चांगले हे लॉलीपॉप तळून घ्यायचे आहेत. हे लॉलीपॉप तळण्यासाठी जवळजवळ आठ ते नऊ मिनिटं लागतात. बघा बुडबुडे कमी झालेले तुम्हाला दिसत असतील तेव्हा समजायचं हे लॉलीपॉप आपले तळून झाले. आता बघा इथं आपले लॉलीपॉप हे तळून झालेत. एक एक करून ह्या चिमट्याने अशा प्रकारे काढून घेते, म्हणजे जरासुद्धा आपलं एक्स्ट्राचं तेल राहणार नाही. आता टिश्यू पेपरवरती काढायचे, म्हणजे ना जर ह्याला तेल असेल ते सुद्धा टिश्यू पेपरला लागलं जाईल म्हणून. आता तुम्हाला वाटेल मुलांना हे खाण्यासाठी देणं योग्य आहे का, म्हणजे याच्यामध्ये मैदा वापरला, कॉर्नफ्लॉवर वापरलं, शिवाय हे तेलकट आहे किंवा याच्यामध्ये कलर आहे असं तुम्हाला वाटेल. पण ना असले पदार्थ आपण रोज रोज घरी करतो का? नाही ना. असले पदार्थ मुलांना जेव्हा खायचे असतील तेव्हा आपण काय करतो, मार्केटमधून विकत आणून देतो किंवा हे मुलांना खाण्यासाठी आपण बाहेर घेऊन जातो. पण नाही, ते लॉलीपॉप कसे केलेत आपल्याला माहीत नसतात. बरीच अशी प्रिझर्वेटिव्ह वापरलेली असते, त्याचबरोबर भरपूर असा फूड कलर वापरलेला असतो. हे लॉलीपॉप्स तळण्यासाठी तेल कसलं वापरले माहीत नसतं. मग त्याच्याऐवजी तुम्ही केव्हा तरी हे घरी बनवून देऊ शकता ना. अगदी स्वस्तात मस्त हे चिकन लॉलीपॉप्स तयार होतात. म्हणजे बाहेर भरपूर असे महाग असतात, पण ना घरच्या घरी स्वच्छतेची काळजी घेऊन आपण आपल्या मुलांसाठी असे छान पदार्थ करून देऊ शकतो. मी सांगते ना, म्हणून तुम्ही थोड्या तरी प्रमाणामध्ये हे चिकन लॉलीपॉप्स करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचे कसे झालेत. एक नंबर लागतात, म्हणजे मार्केटपेक्षा भारी म्हणायला हरकत नाही.
आता इथं आवाज ऐकला का तुम्ही? किती कुरकुरीत क्रिस्पी आवाज आहे. त्याचबरोबर इथं चटणीसुद्धा कशी करायची ह्याचासुद्धा तुम्हाला परफेक्ट असा व्हिडिओ दिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला घरी करून खाण्यासाठी काहीच हरकत नाही. अगदी कमीत कमी साहित्यात कमीत कमी पैशात आपले हे लॉलीपॉप बनवून तयार झालेले आहेत. आता इथं बघा काही लॉलीपॉप तळून घेतले आहेत, काही लॉलीपॉप अजून तळायचे बाकी आहेत. पण आता आमच्या मुलांना तर खायची घाई झाले म्हणून इथं जेवढे झाले तेवढे तुम्हाला दाखवते. बघा तुम्हाला वरून बघूनच समजत असतील की हे घरी केलेले नाहीत, विकत आणलेलेच आहेत. इतके छान कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. आता तुम्ही वरून तरी बघितलात ते किती क्रिस्पी कुरकुरीत झालेत. तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते. बघू शकता आतपर्यंत आपलं चिकन छान असं शिजलं गेलेलं आहे. काहीच न बिघडणारे परफेक्ट अशी चिकन लॉलीपॉपची रेसिपी दिलेली आहे. त्यामुळे नक्की एकदा थोड्या तर प्रमाणामध्ये करून बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.